लहान माझी बाहुली, मोठी तिची साऊली, घारे डोळे फिरवीते, लुकु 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 ही बघते, रुसके गाल फुगवीते, नकटे नाक उडवीते, दात काही घासत नाही, तोंड काही धुवत नाही, तसेच घरकुल मांडीते, मांडता मांडता मोडीते. भात केला कच्चा झाला, वरण केलं पातळ झालं, पोळ्या केल्या करपून गेल्या, तूप सगळं सांडून गेलं. असे भुकेले राहू नका, थांबा करते गोड खाऊ. केळ्याचं शिकरण करायला गेली, भरले दोन्ही हात, आडाचं पाणी काढायला गेली, धुपकन पडली आत.